आम्ही एक विचारधारा घेऊन पक्षात काम करत असतो आणि त्या विचारधारा आणि समोरचे जे आहेत ते शेवटी ह्या विचारधारेला सोडून गेलेली लोक आहेत. आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील किंवा आमच्यासारख्या महिलांवरती आरोप करण्याशिवाय त्या मोठ्या होणार नाहीत, कारण त्यांना दुसरं कोणी ओळखत नाही. ज्या झाडाला बोरं लागतात त्या झाडाला दगडं मारली जातात.
राष्ट्रवादी काँग्रेसचं शिर्डी येथे दोन दिवसाचं शिबिर होत आहे. या शिबिरात नक्की काय होणार आहे? कारण गेल्या अनेक दिवसापासून अजित पवार हे सहा महिन्यापासून नवीन पक्ष त्यांनी या ठिकाणी स्थापन केलेला आहे आणि आपण या सगळ्या घडामोडीनंतर शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली एक शिबिर जे आहे पुन्हा शिर्डीमध्ये या ठिकाणी होत आहे. आपल्यासोबत महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर हे शिबिर होत आहे, काय वाटतंय? उत्साह जो पहिला उत्साह होता तोच या ठिकाणी दिसतोय.
एकतर राष्ट्रवादीचे दोन गट नाही आहेत. पवार साहेबांची राष्ट्रवादी ही मूळ राष्ट्रवादी आणि एक गट इथून बाहेर पडलाय, ते पक्ष सोडून गेले, पण मूळ राष्ट्रवादी ही पवार साहेबांचीच आहे आणि आज पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये इथे दोन दिवसीय शिबिर शिर्डीमध्ये आयोजित केलेलं आहे आणि याच्यासाठी सगळ्या महाराष्ट्रभरातील पदाधिकारी यांची उपस्थिती आहे. नक्कीच एक वेगळी प्रेरणा घेऊन इथून सगळे जाणार आहेत आणि येत्या दोन हजार चोवीस मध्ये ज्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत, लोकसभा असेल, विधानसभा असेल, नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, ह्या सगळ्या निवडणुकांच्या रणनीती असतील, त्यासाठी कुठल्या तऱ्हेने काम करायला हवं, कुठल्या मार्गाने जायला हवं, ही सगळी विचारधारा घेऊन इथून प्रत्येक कार्यकर्ता जाईल.
दोन दिवसात काय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत, कशा पद्धतीने हे सगळं शेड्यूल असेल आणि कोण कोण मार्गदर्शन करणार आहे?
प्रमुख भरपूर वक्ते आहेत, नेते मंडळी आहेत आणि बाहेरून देखील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरील मार्गदर्शन करणारे येणार आहेत. नक्कीच दोन दिवस चांगले राहतील.
साधारणतः आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट असेल किंवा तुमचा गट असेल, एक वाकयुद्ध जे आहे महिला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात समोर येत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र जे आहे ते या दोन्ही गटाकडे एक वेगळ्या नजरेने पाहते की हे पूर्वी जे एक संघ होते ते आता समोरासमोर येऊन टाकले.
मी आधीच सांगितलं, एकतर हा गट नाहीये, हे राष्ट्रवादी मूळ राष्ट्रवादी आहे आणि समोरचे जे आहेत ते पक्षातून बाहेर पडलेली लोक आहेत आणि वाकयुद्ध हे चालूच राहणार आहे, कारण इथे विचारधारेचा प्रश्न आहे.
पण खऱ्या अर्थाने
आम्ही एक विचारधारा घेऊन पक्षात काम करत असतो आणि त्या विचारधारा आणि समोरचे जे आहेत ते शेवटी ह्या विचारधारेला सोडून गेलेली लोक आहेत, त्याच्यामुळे विचारधारेमध्ये संघर्ष हा होणारच आहे.
महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या अध्यक्ष आहेत थेट तुमच्यावर आरोप करतायत किंवा थेट सुप्रिया सुळेंवर आरोप करतायत की एकेकाळी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते.
काय माहितीये का, सुप्रिया आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील किंवा आमच्यासारख्या महिलांवरती आरोप करण्याशिवाय त्या मोठ्या होणार नाहीत, कारण त्यांना दुसरं कोणी ओळखत नाही. त्याच्यामुळे आरोप करायचे आणि प्रसिद्धी मिळवायची हा काही लोकांचा स्वभाव असतो. कारण आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या छत्रछायेखाली त्यांनी आतापर्यंतचे जे राजकीय त्यांचं आयुष्य राहिलेलं आहे हे त्यांच्या छत्रछायेखाली राहिलंय. त्याच्यामुळे मोठ्या म्हणतात ना, ज्या झाडाला बोरं लागतात त्या झाडाला दगडं मारली जातात, दुसऱ्यांवरती कुणाला बोलायला वेळ नसतो.
पण ही कुठेतरी एक पातळी आहे आरोप करण्याची, ती कुठेतरी खाली जाईल किंवा खाली जाते असं वाटत नाही.
पातळी समोरच्यांनी खाली घातली त्याच्यानंतर आम्हाला जावं लागतं, कारण समोरच्यांपासून सुरुवात होते. कधीही पवार साहेबांनी प्रत्येकाला एका विशिष्ट विचारधारेला चालवून आम्हाला सगळ्यांना बोलायला सांगितलेलं असतं, पण जेव्हा समोरचे पातळी सोडतात आणि स्वतः सुरुवात करतात आणि पवार साहेब असतील किंवा सुप्रियाताई असतील ह्या सगळ्यांवरती जेव्हा आरोप करतात तेव्हा मग आमच्यासारख्यांना त्याला उत्तर देणं भाग आहे.
नवीन जबाबदारी तुमच्याकडे आली आहे, काय संकल्प असेल? नवीन वर्ष देखील आहे आणि नवीन जबाबदारी देखील आहे.
नवीन वर्ष नक्कीच आव्हानात्मक असणार आहे. दोन हजार चोवीस हे सगळ्या निवडणुकांचं वर्ष राहणार आहे आणि ह्या वर्षामध्ये जास्तीत जास्त चांगली संघटना बांधायचं, महिलांचं संघटन वाढवायचं आणि निवडणुकींना सामोरं जायचं आणि यश संपादन करण्यासाठी जे जे काही करावं लागणार आहे तेवढी सगळी मेहनत घेण्याची आमची महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तयारी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचं शिबिर शिर्डीमध्ये होत आहे आणि शरद पवार या शिबिराला मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर सुप्रिया सुळे असतील किंवा इतर नेते जे आहेत, जयंत पाटील असतील, ते या शिबिराला मार्गदर्शन करणार आहेत. नक्कीच दोन हजार चोवीस हे वर्ष राजकारणाचं आणि विशेषतः निवडणुकीचं वर्ष आहे, त्यामुळे या संकल्प शिबिरामधून राष्ट्रवादी काँग्रेस नवीन काय संकल्प करणार आहे. निष्ठेची लढाई असे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लागलेले आहेत, पण खऱ्या अर्थानं लढाई जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेससाठी आणि शरद पवार गटासाठी नक्कीच मोठी आहे आणि ही लढाई जिंकणार असं विश्वास जो आहे तो रोहिणी खडसे यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णासह प्रफुल्ल साळुंखे, letsup.